आमच्याशी काय लढणार तर त्या भारतीय सैन्य त्याला योग्य आहे पण आपण भारताच्या सीमा ज्या आहेत आणि त्याही पेक्षा आता कोणावर मी टीका करणार नाही या क्षणी देशाची अंतर्गत सुरक्षा अशा वेळेला अत्यंत महत्वाची असते आणि ती त्याकडे पाहणं गरजेचं आहे एकमुख या निमित्ताने असा आला की ज्या दहशतवाद्यांनी फेरकाम केलं प्रश्न असा आहे चाहे। जर की त्यांचे जे प्रमुख लोक आहेत सूत्रधार ते पाकिस्तानचे आहेत जर आम्ही म्हणतो की या हल्ल्यामागे पाकिस्तान आहे आणि त्या पाकिस्तानवर जर आमच्या सैन्याने हल्ला करून सत्तरच्या आसपास दहशतवाद्यांचा खात्मा केला तर ही बदल्याची सुरुवात आहे आता जे अतिरेकी मारले गेलेले कदे गेले। गेले आहेत ते सुद्धा त्याने सुद्धा कधी ना कधीतरी भारताविरुद्ध बंदूक घेतली इथे घुसले असते लोकांना मारून गेले असते आणि पुढल्या कारवाईमध्ये भारतीय सैन्यावरती आपण विश्वास ठेवला पाहिजे की अशा प्रकारची कारवाई जी आहे ज्या पद्धतीनं भारतीय सैन्याला इंटेलिजन्सच्या मदतीनं त्यांनी योग्य ठिकाणांवर हल्ले केले त्याचा अर्थ असा आहे की हे जे ज्यांनी हल्ला केला

भारतामध्ये पाठवून आपल्याशी लढता हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे चला थँक्यू होता ज्या ठिकाणावरून हा हल्ला केला गेला होता त्याची ठिकाण असला उद्ध्वस्त केले बघा हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे मी वारंवार सांगतो की भारतीय सैन्यानं टेरिस्ट कॅम्प उद्ध्वस्त केले जी नऊ ठिकाणं आलेली आहे तिथे टेरिस्ट कॅम्प होते तिथे दहशतवादी त्या मदरशांमध्ये मशिदीमध्ये आश्रयाला होते त्याच्यावरती आपण क्षेपणास्त्र डागलेले एकनाथ शिंदे मुंबईत बॅनरबाजी करण्यात आलेली आहे नरेंद्र मोदींचे मिलिटरी युनिफॉर्म मध्ये मोठे फोटो आणि कटआउट आणि त्याचे बॅनर केले आता त्याच्यावरती मी काय बोललो भारतीय जनता पक्षानं त्याच्यावरती आधी त्यांनी आमचा बाप पळवला माननीय बाळासाहेब ठाकरे आता बहुतेक ते भाजपचा बापही पळवत आहेत शरद पवारांनी का इंग्रजी दैनिकाला मुलाखत दिली आहे त्यामध्ये शरद पवार असं म्हणाले की आमच्यामधला एक गड जो आहे तो अजित पवारांसोबत जाण्याच्या मनस्थितीमध्ये आहे केंद्रामध्ये सत्तेत बसायचं की विरोध विरोधामध्ये बसायचं की नाही हे सुप्रिया सुळेंनी ठरवायचं आहे आणि सध्या तरी जी इंडिया अलायन्स आहे ती सक्रिय नाही अशा पद्धतीचं मत शरद पवारांनी व्यक्त केलं ठीक आहे त्या संदर्भात मी पवार पवारसाहेबांशी आम्ही चर्चा करू पवार साहेबांच्या पक्षाचे दहा आमदार आहेत आणि आठ खासदार आहेत ज्येष्ठ नेते आहेत मार्गदर्शक आहेत आमच्या सगळ्यांचे त्यांच्या पक्षामध्ये